आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
नगरसेवक श्री अभयकुमार मगदूम यांच्या वाढदिवसा निमित्ताने संस्थेचे संचालक व कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्कल येथील कीर्तिस्तंभाचे स्वच्छता अभियान संपन्न. बोरगाव येथील श्री जय गणेश मल्टीपर्पज सोसायटी व गौरी गणेश महिला सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व नगरसेवक अभयकुमार मगदूम नेहमीच सामाजिक कार्याला महत्त्व देत असतात. प्रत्येक वर्षी त्यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येत असतो. समाजासाठी झटणाऱ्या व्यक्तींचे प्रत्येक वर्षी गौरव करण्यात येतो. गेल्या अनेक वर्षापासून मगदूम घराणे हे सामाजिक कार्याला महत्त्व देत आले आहे. या घराण्याचा वारसा पुढे नेताना नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनीही समाजातील विविध समस्या मार्गी लावून नगरपंचायतीच्या माध्यमातून विविध कामे हाती घेतली आहेत. युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अभयकुमार मगदूम हे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवित आहेत. सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून कार्यरत असलेल्या अभयकुमार मगदूम यांचा आज अठ्ठेचाळीसवा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा व्हावा यासाठी आज शहरातील महावीर सर्कल येथील कीर्तिस्तंभाची स्वच्छता करण्यात आली. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. यावेळी बोरगावचे मानबिंदू असलेल्या सर्कलमधील कीर्तिस्तंभ व परिसरात कार्यकर्त्यांच्या सहकार्याने स्वच्छता करण्यात आली. आज या मोबाईलच्या जमान्यात वाढदिवस व अन्य कार्यक्रमात वारेमाप पैसा खर्च केला जातो. प्रत्येकाने स्वच्छता मोहिमेतून सामाजिक उपक्रम राबवावे असं मत संस्थेचे प्रधान व्यवस्थापक श्री संतोष हंचनाळे व संचालक मौला मुजावर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी नगरसेवक तुळशीदास वसवाडे, तेजपाल मगदूम, रावसाहेब सवाडे, माजी नगराध्यक्ष संगाप्पा ऐजमाळे, भैया अपराज, विठ्ठल ऐतमाळे, राजेंद्र फिरगण्णावर, गणेश वास्कर, आकाश वडर, दादासाहेब हावले, बाहुबली वठारे, आशुतोष मगदूम, मौला मुजावर, सचिन महाजन, बाळासाहेब फिरगण्णावर, बाळू हिरेकुडे, बाबासाहेब मगदूम, जय गणेश संस्थेचे जय गणेश संस्थेचे जनरल मॅनेजर संतोष हंचनाळे, सुरेश गोसावी, शीतल पाटील यांच्यासह संस्थेचे कर्मचारी वर्ग, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
ಅಭಯ್ ಕುಮಾರ್ ಮಗ್ದುಮ್ ಇವರ ನಲವತ್ತೆಂಟನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ನಾವು ಈ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ದಲ್ಲಿರುವ ಕೀರ್ತಿ ಸ್ತಂಭದ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕೂಡಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು, ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಅವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸ ಅರ್ಪಿಸಲಾಗುವುದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅವರಿಗೆ ಅವರ ಪ್ರೋತ್ಸಾಹ, ಉತ್ಸಾಹ ಹಾಗೂ ಅವರ ಅವರ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಹಾಗೆ ಅದೇ ರೀತಿ ಅವರ ಆರೋಗ್ಯ, ಆಯುಷ್ಯ ಹೆಚ್ಚಾಗಲಿ ಎಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಂತಹ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣದ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರು ಹಾಗೂ ಯುವಕರು ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರೂ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳಿ ಹೇಳು ಹೇಳಲು ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಬಯಸುತ್ತೇನೆ.
आहे. त्या कारणानं आम्ही त्यांचे सगळे कार्यकर्ते कीर्तिस्तंभचं स्वच्छता अभियान अ, आज इथं या ठिकाणी संपन्न केलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला त्यांच्या कार्यकर्त्याकडून लाख लाख शुभेच्छा. प्रत्येक वर्षी त्यांनी समाजकाम करत असतात. वाढदिवसानिमित्त आज ते बाहेर गेले असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह निर्माण आहे. त्या उत्साहामध्ये आम्ही हे कीर्तिस्तंभ स्वच्छता केलं आहे. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.